नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रानात आलेली आज मात्र मी का नाही लांबच्या रानात आलेली. आपल्याला का नाही जी आपल्या शरीरासाठी आयुर्वेदिक भाजी किंवा आयुर्वेदिक वनस्पती जी आपल्याला पाहिजे ना, त्यासाठी आज मी आमच्या घरापासून एक लांब कमीत कमी 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती आलेली आहे. जे आपल्याला जी वनस्पती आपण कोरोनाच्या काळात वापरलेली होती बघा, म्हणजे काढा करून पिलो होतो, ती आपल्या शरीराला इतकी महत्वाची भाजी आहे का नाही, किंवा त्याचा काढा बी आपल्या शरीराला इतका महत्वाचा आहे का नाही की ती भाजी खाल्ल्याने ना आपलं रोगप्रतिकार शक्ती वाढती, आपली कंबरदुखी, सर्दी, खोकला, गुडघेदुखी, मणकेदुखी, म्हणजे बघा तुम्ही ज्या कोरोनाच्या काळात का नाही त्या वनस्पतीचा आपण काढा करून पित होतो. त्यावेळेस आपण दवाखाना बघितला नाही, कुठला डॉक्टर बघितला नाही, काही सुद्धा बघितलं नाही, तरी लोक ठणठणीत होती. पण तो काळ संपला आणि लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, बघितलंच नाही. आता मग ती गवत म्हणून बांधाचं काढून फेकून देतात बघा. पण आता त्या काळाची आपल्याला गरज आहे. गरज आहे म्हणजे का नाही, आता बघा 8 दिवस झालं का नाही की लगेच सर्दी खोकला होतो या, लगेच आपलं रोगप्रतिकार शक्ती कमी होत चाललेली का. आता आपण कोरोनाच्या काळात त्या आपल्याला लोकांना ज्या लशी दिल्या का नाही, त्या लशी दिल्यापासून माणसांचं गुडघं, कंबर बिंबर सगळी एकदम कमी कमकुवत झालेली आहे बघा. तर आपण आहे का नाही जी कोरोनाच्या काळात आम्ही स्वतः पिलेलो, त्या काढा करून ती भाजी करून आम्ही स्वतः खाल्लेली आणि आजही आम्ही ती खातो. आता ही पावसाळी दिवस येतं आणि पावसाळ्याच्या दिवसात आता बघा शहरात का नाही लोक आपल्या परस बागतनी लावतात आता तो यल आणि त्याची का नाही भाजी करून खात्यात किंवा त्याचा काढा करून पितात. पण आपल्याला का नाही खेडेगावात आहे का नाही कुठं लावायची गरज नाही, बांधाला लावलं अगदी बांधाला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठल्या बी झाडावरती तो येल पांगतोय बघा. तर आता तो येल म्हणजे हे बघा तुम्हाला दाखवते त्या येलाचं नाव आणि दिसताना सुद्धा कसा हिरवागार दिसतोय. हा आहे आपला गुळवेल. आता ह्यो गुळवेल आहे का नाही ओळखायचा कसा, तर आहे का नाही ह्याची ना बदामी आकाराची अशी पानं असते ते, हा ही अशी बदामी आकाराची पानं असते. तर हा आहे आपला गुळवेल, ह्याची भाजी होती. आणि तुम्हाला सांगते ह्यो जो देंड आहे तो जो काढला ना आपण देंडा, तर ह्याचा आपण काढा करून आम्ही पित होतो.
मस्त असा एवढा लांब सडक गेलंय बघा. तर ही काड्या ज्या आहेत ना, आता आपल्याला भाजी बनवायची ह्याची, तर आपल्याला ह्याची ना अशी पानं खुडून घ्यायची ह्या पद्धतीची. ही पद्धत आहे आपल्याला पानाला. नाही ह्याला चिक नसतो ना काय ह्याला नसतं, एकदम मस्त. सर्दी, खोकला, कंबरदुखी आणि आपल्याला जो संसर्गजन्य आजार जे होत असतो पावसाळ्याच्या दिवसात तर माणसाला प्रत्येकाला होत असतो या, अशी ही वनस्पती आयुर्वेदिक भाजी का नाही आपल्या आत्ता काळाची आपल्याला गरज आहे. तर आपण एका नाही ही पानं घ्यायची, ह्याला काय पैसा द्यायचा आहे का आपल्याला? अजिबात सुद्धा द्यायचा नाही. किंवा बाजारात विकत आणायचा आहे का? बांधाला हाय आणि एकदम आंब्याच्या झाडावरती हा येल पसरलेला आहे एकदम छान असा. आता ह्याचा काढा कसा बनवायचा, तर काढा बनवण्याची पद्धत आहे ह्याची. ही निबार झालेली जी कांडी असते ना ही, तर ह्या ज्या आपल्याला सकाळी अनुशापोटी ह्या ज्या ना आपल्याला काढा बनवायचा असतो. ह्यानी काय होतं, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढती या. आणि ह्यानी का नाही आपल्याला जेवढे आपला सर्दी, खोकला, ताप, थंडी असेल का नाही, ह्या गुळवेलाच्या भाजीने आपल्याला औषध म्हणून ही भाजी करून खायची. अगदीच रोज जेवणात पाहिजे अशी म्हणून खायची नाही, औषधापुरती आपल्याला ही भाजी करून खाणं हे गरजेचंच आहे. तर आपल्याला का नाही ही अशी कवळी कवळी पानं आपल्याला ह्या यालाची तोडून घ्यायची तर भाजी बनवण्यासाठी. आणि कमी साहित्यात एकदम चुलीवरती चांगली अशी चमचमीत ह्याची भाजी बनवायची आणि आपल्या गुडघेदुखीला, कंबरदुखीला ह्याच्यापासून खूप म्हणजे खूपच आराम मिळतो या. आता जेवढी मला ह्याची पानं कवळी कवळी पाहिजेत का नाही, आता ही दारात नेऊन सुद्धा येल लावला ना तरी सुद्धा येतोय, नुसती कांडी लावली ह्याची तरी सुद्धा हा येल येतो. पण खेडेगावात काही लावायची गरज नाही, हो येल कुठेही बांधाला असा डोंगर दऱ्यात का नाही उगवलेला असतो. चला आता मस्त अशी कवळी कवळी का नाही आपल्याला पानं आता मी खुडून घेते आणि घरी जाऊन नाही का नाही ह्याची आपल्याला मस्त अशी भाजी बनवायची. जी गुळवेलाच्या पानं आपण घरी घेऊन आलेलो आहे. आता ह्याची का नाही आपल्याला मस्त अशी का नाही भाजी बनवायची. आता ही भाजी बनवायची म्हणजे मी तुम्हाला बरंच आयुर्वेदिक फायदा सांगितलेला आहे इथं, तरी पण आता ऐका नाही ही एकदम निवडून म्हणजे ह्याला देठ सुद्धा मी घेतलेली नाहीत ह्या भाजीला. आता ही भाजी चांगली आपण स्वच्छ धुवून घ्यायची पहिली. ही एका भांड्यात काढून घेते पानं ह्याची, चांगली मस्त अशी निवडलेली आहेत. एखादं वाटलंच आपल्याला खराब तर आपण काढून टाकून देऊ शकतो. एवढी मस्त कढई भरून आणलेली मी गुळवेलाची भाजी, पण आता ह्याची शिजून एकदम बारीकच होणार आहे, एक डिसभर होईल. पण आपल्याला औषधासाठी हे करायची ही, कारण आपल्या शरीराला ह्याचा भरपूर फायदा येतं, त्याच्यामुळे आपण ही औषधासाठीच करणार आहे. आता चांगली अशी स्वच्छ धुवून घेते ही भाजी.
दिसतानाच एवढी हिरवीगार अशी दिसती ही. दोन पाण्याने धुवून घ्यायची. आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला पहिल्यांदा ती चिरून घ्यायची भाजी. आता आपल्याला गुळवेलाची भाजी बनवायला साठी एकदम साध्या पद्धतीने बनवायची, जास्त मसाला पदार्थ वापरायचं नाही, कारण आजकाल का नाही जास्त मसाले पदार्थाने का नाही आपल्याला पित्ताचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून का नाही आपण एकदम साध्या एक बघा आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर यासाठी का नाही मी एक 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कुडी लसणाची सोलून घेतलेली आहे, तेल घेतलेलं आहे, थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलाय, कारण की गुळवेलाची भाजी थोडीशी कडवाट असते, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट वापरायचा. चवीपुरतं मीठ घेतलेले आणि जिरं घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय आणि सगळ्यात अगोदर आपण एका नाही ही भाजी चिरून घ्यायची. पानं एका नाही आपण धुवून घेतल्यामुळं एकाला एक चिकटलेली इथं, तरी सुद्धा आपण आहे ना ही ह्या पद्धतीने आपण एकत्र करून घ्यायची आणि अशी चिरून घ्यायची. चिरताना बारीक चिरून घ्यायची आपल्याला, म्हणजे हा बघा ह्या पद्धतीने आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. भाजी बनवताना का नाही जास्त निबार पानं घ्यायची नाहीत, कवळी कवळी घ्यायची, म्हणजे ती पटकन शिजली जाते. आपण पालकची भाजी कशी चिरतो त्या पद्धतीने आपल्याला चिरायची. थोडीशी भाजी ही कडवट लागते पण आपल्या शरीराला लय त्याचा फायदा येतं. अगदी सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शन असतं. मी तर तुम्हाला सांगितलं आपण कोरोनाच्या काळात आहे ना ही गुळवेलाचा काढा तर बऱ्याचपैकी ना आपण करून पेलेलो आहे. त्याच्यामुळं काय होतं आपलं रोगप्रतिकार शक्ती ना ही वाढली जाते. सांधेदुखी, गुडघेदुखी, मणकदुखी ह्याच्यापासून थांबलं जाते. कोरोनाच्या काळापासून का नाही आजकाल ना अगदी 18-22 वर्षाच्या माणसांपासून ती 60-70 वर्षाच्या माणसापर्यंत का नाही आजकाल गुडघेदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास व्हायला लागलाय. त्या लोकांनी तर ही भाजी आवर्जून खावावी. तर आता ह्या पद्धतीने मी भाजी चिरून घेते. आता ही शेवटचीच भाजी आपली चिरायची राहिली.
ही सुद्धा चिरून घेते. भाजी चिरून झालेली आपली. आता इथे घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा सुद्धा आपल्याला काप काढून घ्यायचे. तर चिरून मिरची घातली का नाही व्हायचं चांगली तेलात भाजून घेतली म्हणजे मग चांगला तिखटपणा उतरतोय, म्हणून आपण चिरून घेणार आहे. आता आपल्याला लसूण बी असं दोन भागांमध्ये घ्यायचं आहे खुडून. लसूण मिरची चिरून झालेली, सगळं साहित्य आपलं काढून झालेलं आहे. आता सगळ्यात अगोदर मी चूल पेटवून घेते. पेटलेली आपली. आता ह्याच्यावर ठेवते लोखंडी तवा. गरम झालेला आहे. आता ह्याच्यात घालायचं आपल्याला तेल, 1 ते 1.5 पळी घालायची. चिरून घेतलेली मिरची घालायची. मिरचीतलं बी निष्ठोस्तपर्यंत मिरची चांगली भाजून घ्यायची. म्हणजे काय होतं, भाजीचा कडूपणा बी जातो आणि भाजी चांगली तिखट लागते. भाजून झालेली आहे आपली बघा. तेल चांगलं गरम झालं की मिरची भाजा येळ लागत नाही. आता ह्याच्यात चिरून घेतलेला लसूण घालते. लसणाचा बी रंग चांगला बदलस्तवर लसूण भाजून घ्यायचा आपल्याला तेलात. चांगला भाजलेला आहे आपला. तर आपलं जिरं सगळ्यात बारीक असतं, त्याच्यामुळे जिरं आपलं नंतर तळून घ्यायचं. जिरं बी चांगलं फुललं आता. आता लगेच ही भाजी टाकून घ्यायची ह्याच्यात आणि चांगली एकजीव करून परतून घ्यायची. या जशी जशी भाजी परतल ना तशी तशी शिजून आहे का नाही थोडीशीच होती बघा, कारण किती बी केलं तरी कवळी भाजी नाही, मस्त टोपलं भरून आणलेली होती. आता चांगलं ह्याच्यात मिरची, जिरं आणि लसूण आपण एका ना मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, म्हणजे काय होईल, मिठाने पाणी सुटलं जाईल आणि भाजी चांगली शिजून निघेल.
तर भाजीत मीठ टाकलेलं आहे. आता जरा वेळ आपण एका ना ह्याच्यावर झाकण ठेवायचं. म्हणजे मिठाचं पाणी सुटलं जाईल. चला 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघायचं. चांगलं असं भाजीला पाणी सुटलेले. मिठाचं पाणी सुटल्यामुळं का नाही अंगच्या पाण्यातच भाजी शिजली जाते. एकदम थोडीशी वाईट वाटते आपल्याला. परत आपण झाकण ठेवायचं ह्याच्यावरती, म्हणजे चांगलं शिजून निघेल. मस्त अशी भाजी आपली शिजलेली बघा आता एकदम सुटसुटीत झालेली, एकदम शिजलेली ही. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे कूट. कुटाने काय होतं वाईस कडवटपणा मरतोय आणि चांगली परतून घ्यायची. एवढी भाजी आणली होती पण एवढीशी झाली ही. थोडासा वेळ कमी वाटते, अजून टाकते. तेल आहे ना वरून भाजीला असं सोडायचं आणि चांगले एकदम परतून घ्यायची. या मस्त अशात आपली ही गुळवेलाची भाजी तयार झालेली. वास सुद्धा मस्त सुटलाय. भाजी आपली तयार झालेली. आता जेवायला घेते. आता गुरांचं आवरायचं चाललेलं होतं, त्यामुळे आता ही बी येते आता जेवायला.
झाली का ग उमा भाजी?
हो झाली की, या. आता ताट वाढते. एवढी भाजी जास्त आणलेली होती पण बघा आता ह्याची शिजून केवढीशी झालेली आहे.
या मंडळी जेव्हा तर मंडळीनं बनवली ही गुळवेलाची भाजी, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
आता आहे त्याच्यामुळं कुणी घरातली कामं कराय गुत्ता येतं, कोण रानातली करायचं. आता इनमिन आम्ही पाचच माणसं आहेत. तर आता आता गेलो होतं पेरायला, येता येता गुरांचं खाद्य घेऊन आलेलं आहे. तर तोपर्यंत म्हटलं मी स्वयंपाक बनवते. मग मस्त अशी गुळवेलाची भाजी केलेली चुलीवरती आहे ना,
चांगली झाली हा. वास बीस छान.
लय आपल्याला ह्या भाजीपासून एक म्हणजे आपण एका नाही ती रोजच्या जेवणात म्हणून खायची नाही, तरी एक औषध म्हणून की जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा फायदा व्हावा म्हणून कमीत कमी का नाही 6 महिन्याला तरी आपल्याला ही गुळवेलाची भाजी खाल्ली पाहिजे. त्याच्यातून सर्दी, खोकला, मणकेदुखी, गुडघेदुखी ही का नाही नाहीशी होत असते या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भाजीनी का नाही रोगप्रतिकार शक्ती, आपल्या शरीरातली ताकद वाढली जाते या,
ताकद वाढवायचं काम करते.
करते या ही भाजी. आणि एकदम बनवायला साधी आणि सोप्यात. आणि कुठलीही भाजी बनवायची म्हणली ना तरी लोखंडाच्या तव्यातच बनवायची. चांगली झाली तिखटाला आहे ना.
चांगली झाली, एक नंबर. <clears throat>
तर आता न्याहारीचं जेवण चाललंय, त्यामुळं थोडासा उशीरच लागणार आहे. तर चला मंडळी, आमचा जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही गुळवेलाची भाजी आयुर्वेदिक वनस्पती आहे, ही भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.